ताई बसा, एक मी ते पत्रकार मंडळींना भेटून आलोच मी. ताई नाश्ता या ना बापू, या
काही राजकीय लोक आता त्याला काँग्रेसमध्ये जाऊ, भाजपमध्ये जाऊ, शिवसेनेत त्याला मागणी करते, तर आपल्या कोणी आहेत काँग्रेसतर्फे मागणी होईल का ते?
त्यांना पक्षामध्ये घेण्यासंदर्भात,
नाही नाही नाही, जे जो जरांगे पाटलांचा स्वतःचा निर्णय असणार आहे ते काही कोणत्या पक्षात जातील असं मला वाटत नाही.
पक्षामध्ये घ्यायचं
परंतु आपल्यातर्फे काय हालचाली काँग्रेसकडनं?
हालचाली
ते पूर्वी काँग्रेसचेच होते, काँग्रेसचे त्यांनी कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे ते ओरिजिनल काँग्रेस विचारांचे आहेत.
ये
परंतु आता पुढे बघू कसं आहे. धन्यवाद.
हे महत्वाचं.
दावा केलेला आहे की सर्वच पक्षांमधील मोठे नेते हे जे अपेक्षा नसतील असे देखील नेते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि कुठेतरी त्यांनी नाना पटोलेंचा देखील उल्लेख हा किंतु परंतु स्वरूपात केलेला आहे. काय सांगाल?
हां, मला असं वाटतं की लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि चांगल्या लोकांच्या नावं त्या ठिकाणी घ्यायचे जेणेकरून त्यांच्या बदनाम्या होतील अशा प्रकारचा एक प्रकार त्या ठिकाणी चालला आहे. आणि मला वाटत नाही काँग्रेस पक्षामध्ये कोणीही नेता त्या ठिकाणी पक्ष सोडणार.
त्यांनी 8 जागांचा 8ही जागा उत्तर Maharashtra तील काबीज करणार असा दावा केलेला आहे. काय सांगाल?
आता काही फार त्याला वेळ राहिलेला नाही, आता फार लवकरच निवडणुकांना आपण सामोरं जातोय, बघूया कसं कसं.
तरी आपल्याला किती विश्वास असेल उत्तर Maharashtra तील 8 पैकी किती जागा आपल्या काँग्रेस आणि
महाविकास आघाडी मला असं वाटतं की उत्तर Maharashtra मधल्या जास्तीत जास्त जागा निवडून देईल.
ओके,
बाबा ते जरांगे पाटीलांनी
वैशिष्ट्य काय राहणार आहे आणि पुढची दिशा काय राहणार आहे काँग्रेसची?
आमचे Maharashtra चे प्रभारी ज्यांची नव्याने नियुक्ती झाली आहे रमेश चेन्नीथला साहेब, हे एक फार ज्येष्ठ नेते या देशातल्या काँग्रेस पक्षाचे आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने आढावा बैठकांचं सत्र सुरू केलं आहे, प्रत्येक रिजनमध्ये जाऊन त्याच्या जिल्हा जिल्ह्यामधल्या लोकांशी चर्चा करणे, त्यांच्याशी संपर्क साधणे आणि पुन्हा एकदा एक चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध पद्धतीने लोकसभेच्या निवडणुकींना सामोरं जाणं, मला असं वाटतं याच्यामधून खूप चांगलं रिझल्ट काँग्रेस पक्षाला मिळणार आहेत आणि नक्कीच काँग्रेस पक्ष लोकसभेच्या निवडणुका अतिशय ताकदीने त्या ठिकाणी लढणार आहे.
उत्तर Maharashtra तले किती
परंतु या
नाही, याचा राजकीय फायदा मला असं वाटत नाही कोणत्याही पक्षाला मिळू शकेल, कारण की हा समाजाचा विषय आहे, हा कोणत्याही पक्षाचा विषय नाही आहे.
वरती कुठे चाललाय असा राहू दे काय.
त्यामुळे हा मराठा समाजाचे लोक हे सर्वच पक्षांमध्ये आहेत, त्यामुळे कोणत्या एका पक्षाने याचा फायदा घेईल असं मला अजिबात वाटत नाही.
बाबा, आजची जी बैठक.
बाबा या.
असणार आहे, कारण सर्व मराठा समाजाचा हा प्रश्न असणार आहे आणि यामध्ये पुन्हा एकदा राज्य सरकारतर्फे काही त्रुटी ठेवण्यात आल्या असतील का? आपल्याला काय वाटतं या संदर्भात? आपल्या
जर समजा राज्य सरकारने याच्यामध्ये चाल ढकलपणा करायचा प्रयत्न केला असेल आणि जर मराठा समाजाला जर समजा त्यांच्या जखमांवरती मीठ चोळायचं काम करणार असतील तर मला असं वाटतं की भविष्यामध्ये मग हे मराठा समाज पुन्हा कधीच विश्वास ठेवणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आज जे मुख्यमंत्री महोदयांनी दिलं असेल त्याच्यामध्ये काही ना काहीतरी ठोस विषयच त्या ठिकाणी त्यांनी मांडले असतील असा आमचा समज आहे.
बाबा, याच्यात
आरक्षण देण्यात आलेलं होतं, ते परत टिकलं नव्हतं, त्याप्रमाणे यावेळेस सुद्धा हा राज्य सरकारचा वेळ काढूपणासाठी हे अध्यादेश असेल का?
हा म्हणजे कथनी आणि करणीमध्ये फरक असू शकतो का सरकारचा?
मी तुम्हाला आधीच सांगितलं की ज्या बातम्या आम्ही टीव्हीवरती बघतोय त्या बातम्यांच्या आधारावरती मी तुम्हाला सांगतोय. नेमकं सरकारने काय काय मान्य केलेलं आहे, मनोज जरांगे पाटील जे आज समाजाचं नेतृत्व करतायत त्यांना जर हे सर्व मान्य झालं असेल, त्यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून ज्या विषयावरती हा लढा पुकारलेला होता ते जर मान्य झालं असेल तर मला असं वाटतं की सरकारने केलेलं जे नियोजन आहे ते योग्य दिशेला असेल.
परंतु बाबा कुठे
नागिन, मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय झालेला आहे आणि त्याचं स्वागतही
रोल रोल
तुला माझ्या बुमला लाव.
करण्यात आलेलं आहे. आपण काँग्रेसचे कार्याध्यक्ष आहात, काय सांगाल या निर्णयाकडे कसं बघता?
नाही, मला असं वाटतं की मराठा आंदोलकांच्या दृष्टीने, मराठा समाजाच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची ही बातमी आहे. कारण की आत्ताच मी सुद्धा टीव्हीवरती बघितलं की मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या होत्या त्या सर्वच्या सर्व मागण्या सरकारने मान्य केल्या अशा प्रकारची बातमी त्या ठिकाणी येते. मला असं वाटतं की ही फार मोठा विजय, ऐतिहासिक असा निर्णय आज हा झाला, जर झाला असेल तर हा ऐतिहासिक निर्णय म्हटला पाहिजे. कारण ज्या पद्धतीने मराठा समाजाने एकजूट दाखवली, लाखोच्या संख्येने मराठे रस्त्यावरती उतरले आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने, नियोजनबद्ध पद्धतीने मराठ्यांनी हे आंदोलन केलं. मला असं वाटतं की फक्त या देशात नाही, या जगामध्ये या आंदोलनाची दखल घेतली जाईल. कारण इतकं शिस्तबद्ध पद्धतीचं आंदोलन, करोड लोक त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरतात आणि कुठेही कोणालाही अडचण येऊ देत नाही आणि आपल्या मागण्या मान्य करून घेतात. मला असं वाटतं याच्या इतकं मोठं ह्या देशामध्ये पूर्वी कधी आंदोलन घडलं नाही. मला खरंच मनापासून मराठा समाजाचं या ठिकाणी अभिनंदन केलं.
परंतु बाबा
काही निर्णय आता संजय राऊत अनेकदा सांगतायत की 2 दिवसात होईल, उद्या होईल, परवा होईल, तर जागा वाटपाचं काही निश्चित झालंय का आपल्या?
जागा वाटपाची एक समिती महाविकास आघाडीने स्थापन केलेली आहे. त्या समितीमध्ये आमचे सर्व प्रमुख नेते मंडळी आहेत. अशोक चव्हाण साहेब, बाळासाहेब थोरात साहेब त्या समितीमध्ये आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या वारंवार या बैठका चालू आहेत. पुढच्या आठवड्याभरामध्ये हा निर्णय झाला पाहिजे असा आमचा अंदाज.
काल मंत्री गिरीश महाजन.